नमस्कार. नुकतेच सेवा मेडिकलचे उद्धघाटन कॅनॉट प्लेस येथे करण्यात आले. सर्व ग्राहकांना आवाहन करण्यात येते, या मेडिकलमध्ये अत्यावश्यक सेवा मिळेल.
माझं नाव राहुल श्रीराम झंझाडे.
मी गौरव कुंडली गिरडे.
आम्ही दोघांनी मिळून सेवा मेडिकल स्टोअर हे चालू केलं आपल्या सेवेत. आज त्याचा समारंभ होता.
कोणाच्या हस्ते होतं?
उद्घाटन. अभिजित भैया देशमुख, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती. आमच्याकडे ICUसाठी लागणारे सर्व लाईफ सेव्हिंग ड्रग्स, सर्जिकल आणि ॲलोपॅथिक सर्व औषधी उपलब्ध आहे आणि होम डिलिव्हरी देखील फ्री आहे.
कोणत्या कोणत्या कंपनीचे प्रोडक्ट आहे?
सन फार्मा, अल्केम, सिप्ला, कॅडिला.
सर्व औषधी कंपनीचे तुम्हाला मिळून जाईल प्रोडक्ट.
ग्राहकांना काय आवाहन करतात?
काही सबसिडी काही?
त्याच्या काही सबसिडी, सूट आहे काही आज?
हो, 10% डिस्काउंट आहे.
हो, 10% डिस्काउंट, 10 ते 30% डिस्काउंट मिळेल.
आजचा दिवस आहे का कसं आहे?
नाही, कंटिन्यूसाठी.
नाही, कंटिन्यू.
माझा मोबाईल नंबर 7378713092.
ॲड्रेस काय तुमच्या दुकानाचा?
तुळशी आर्केड, कॅनॉट प्लेस, जुनी BMC bank, Starbucks कॉफीच्या बाजूला.